श्री गोविंद प्रभू प्रसन्ना. द्वारका दर्शन, रिद्धपूर चरित्र, पूर्वार्ध लीळा 7. लक्ष्मींधरभटा भेटी. श्री प्रभू बाबांच्या सेवादास्यासाठी भटोबास वाकी, दिघी, देऊळवाडा इत्यादी गावात जाऊन भिक्षा आणि इतरही जिन्नस मागून आणत असत. असेच एके दिवशी भटोबास देऊळवाड्यास गेले होते. त्यावेळेस तिथल्या नरसिंहाच्या देवळात शिंगणापूर येथील लक्ष्मींधर भट पुराण सांगत होते. तिथेच एका कोपऱ्यात भटोबास बसले होते. पुराणाचे वर्णन करताना लक्ष्मींधर भट्टांनी वर्णनात असा काही रस उतरवला आणि त्यानंतर त्यांनी आवेशात म्हटले, भक्त आहे परंतु देव नाही. तेव्हा भटोबासांनी म्हटले, देव आहे परंतु भक्त नाही. ते ऐकून लक्ष्मींधर भट्टांनी म्हटले, मग कुठे आहे देव? भटोबासांनी म्हटले, हे नाही का रुद्धपुरात सर्वज्ञ राजे राज्य करीत आहेत. असे बोलून भटोबासांनी रुद्धपुराच्या दिशेने हात उंचावला आणि लक्ष्मींधर भट्टांनी म्हटले, हा नाही का भक्त? असे म्हणून स्वतःच्या छातीवर हात ठेवला आणि तसेच लक्ष्मींधर भट्ट उठले, भटोबासही उठले. दोघेही आवेशात निघाले आणि रुद्धपुरात पोहोचले. इकडे राजमठात आबाईसांनी श्री प्रभू बाबांसाठी आरोग्याचे ताट तयार केले होते. तेव्हा श्री प्रभू बाबा जाण्याचा आविर्भाव करीत म्हणत होते, आओ जावे म्हणे. आणि श्री प्रभू बाबांनी आवेशात झपाट्याने बीजे केले. आदित्याच्या म्हणजे भैरव बुरुजाच्या देवळाच्या पाठीमागे उभे राहिले. तिथेच भटोबास आणि लक्ष्मींधर भटांची भेट झाली. त्या दोघांनी दंडवत घातले, श्रीचरणावर मस्तक ठेवले. श्री प्रभू बाबांनी द्वारकेस संरक्षण असणाऱ्या उंच तटबंदीच्या परकोटाच्या भिंतीसह संपूर्ण द्वारका लक्ष्मींधर भट्टांना दाखवली. अशा प्रकारे श्री प्रभू बाबांनी लक्ष्मींधर भट्टांना स्वश्रीमूर्तीवर ईश्वर प्रत्यय आणून दिला. त्यानंतर लक्ष्मींधर भट्ट हे श्री प्रभू बाबांजवळ अनुसरले, संन्यास दीक्षा घेतली, देवाची सेवा दास्य करू लागले. ही रूढी. वृद्धपूर चरित्रे, श्री देवदत्त प्रकाशन, जाधववाडी, पुणे. या लीळेतील द्वारका दर्शनाविषयी मौखिक परंपरेने आलेली माहिती पुढीलप्रमाणे. भटोबास आणि लक्ष्मींधर भट्ट देऊळवाड्याहून वृद्धपुराच्या दिशेने निघाले.
रुद्धपूरच्या शिवारात पोहोचले. भटोबासांना वाटत होते की श्री प्रभू बाबांनी श्रीकृष्ण भगवंत व त्यांची संपूर्ण द्वारका दाखवली तर बरे होईल, नाहीतर याचा भ्रम निरास होईल. इतक्यात रुद्धपूरच्या शिवारातूनच लक्ष्मींधर भट्टांना रुद्धपूर परिसरात संपूर्ण द्वारका आणि राजमहालाचे कळस चमकताना दिसू लागले. सुवर्णमय द्वारकेच्या महालाचे लखलखणारे कळस पाहत पाहत लक्ष्मींधर भट्टांनी रुद्धपूरमध्ये प्रवेश केला. परंतु त्यांना मात्र आपण जणू द्वारकेतच प्रवेश करीत आहोत असे वाटत होते. द्वारका नगरीत विचरणारे स्त्री पुरुष असे नगरजन, इतस्ततः बागडणारी बालमंडळी, राजपुरुष, घोडेस्वार, रथातून विहरणारे प्रतिष्ठित लोकांचे दृश्य नजरेस पडले. भटोबासांचा मनोधर्म जाणून भैरवाच्या देवळामागे श्री प्रभू बाबांनी साक्षात श्रीकृष्ण अवतारांचे रूप धारण केले आणि रुक्मिणी आवसांसह रत्नजडित सिंहासनावर विराजमान झाले. समोर सेवेत उद्धवार्जुन आहेत. संपूर्ण सुधर्म राजसभा दिसत आहे. राजसभेत उपस्थित असलेली यादव मंडळी वगैरे प्रत्यक्षात पाहून लक्ष्मींधर भट्ट भारावून गेले. त्या भरातच त्यांनी श्रीकृष्ण भगवंतांच्या राजमहलात प्रवेश केला. भारावलेली मनस्थिती आणि उडालेला गोंधळ यामुळे श्रीचरणावर मस्तक ठेवावे याचे भान लक्ष्मींधर भट्टांना राहिले नाही. श्रीकृष्ण भगवंतांच्या श्रीमूर्तीवर खिळलेली त्यांची अनिमेष दृष्टीपात लवायलाही तयार नव्हती. भटोबासांनी श्रीचरणावर मस्तक ठेवले. श्रीकृष्ण भगवंतांनी आपले दोन्ही श्रीचरण सिंहासनावरून लक्ष्मींधर भट्टांच्या दिशेने वळविले आणि लक्ष्मींधर भट्टांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ श्रीचरणावर आपले मस्तक ठेवले, श्रीचरणावर वंदन केले. उठून पाहतात तर ना द्वारका ना द्वारकाधीश. आतापर्यंत पाहत असलेले सगळे दृश्यच नाहीसे झाले होते. समोर प्रसन्न अशा श्री प्रभू बाबांचे दर्शन झाले. पुन्हा श्रीचरणावर मस्तक ठेवले आणि त्यानंतर लक्ष्मींधर भट्ट श्री प्रभू बाबांच्या सन्निधानात राहू लागले. पुढे श्री लक्ष्मींधर भट्टांनी श्री भटोबासांच्या सान्निध्यात ज्ञान कलानिधी स्तोत्र, ज्ञान भास्कर स्तोत्र या दोन स्तोत्रांची रचना केल्याचा उल्लेख अन्वयस्थळ नावाच्या ग्रंथामधून आढळतो. तसेच रुक्मिणी स्वयंवरावर आधारित श्री प्रभू बाबांच्या सन्निधानात महदायसांनी गायलेल्या ढवळे या काव्याच्या उत्तरार्धाची शब्दरचना देखील त्यांनी श्री माहीम भटांसोबत केली. स्मृती क्रमांक 138, श्री देवदत्त प्रकाशन, जाधववाडी. दंडवत प्रणाम.